कधी विचार केलात का, आपण इतके कनेक्टेड असूनही आतून इतकं डिस्कनेक्टेड का वाटतं? टेक्नॉलॉजी, सोशल मीडिया, सक्सेस सगळं आहे, पण मनात शांतता नाही. आपण पुढे चाललो आहोत, पण कुठे? आपल्या मुळांपासून, आपल्या संस्कृतीपासून आपण दूर तर जात नाही ना? हजारो वर्षांपूर्वी आपल्या ऋषींनी हे प्रश्न विचारले होते. मी कोण आहे? माझ्या जीवनाचं उद्दिष्ट काय आहे? मन शांत कसं ठेवायचं? आणि त्याची उत्तरं मिळाली वेद, उपनिषद आणि पुराणांमध्ये. ते फक्त ग्रंथ नव्हते, ते होते मानवी विचारांचं विज्ञान. आज आपण माहितीच्या महासागरात जगतो आहोत. स्क्रोल करतो, स्वाईप करतो, पण मनात शांतता नाही. करिअरचा ताण, नात्यांमधला गोंधळ आणि स्वतःकडे बघायचंही विसरलो आहोत. कधी वाटतं सगळं मिळालं, पण काहीतरी हरवलंय. ते म्हणजे स्वतःशी जोडणं. होय, स्वतःशी जोडणं. आपले ऋषी हजारो वर्षांपूर्वी म्हणाले होते, यत्र विश्वम भवत्येक नीडम, म्हणजे संपूर्ण जग एकच घर आहे. पण त्या घरात सुखानं राहायचं तर आधी मनाचं संतुलन आवश्यक आहे की नाही? आज आपण माइंडफुलनेस, मेंटल हेल्थ, फोकस याबद्दल बोलतो, पण हेच तत्वज्ञान आपल्याकडे ध्यान, योग, कर्मयोग आणि वेदांतात आधीपासूनच आहे की. भारतीय ज्ञान हे फक्त भूतकाळात नाही, ते आजच्या जीवनासाठी एक युजर मॅन्युअलच आहे. मग आपण वेद, उपनिषद आणि पुराणं नव्याने वाचूया. भूतकाळाचा अभिमान म्हणून नाही केवळ, तर वर्तमानाचा मार्गदर्शक म्हणून देखील. कारण खरी प्रगती फक्त तंत्रज्ञानाने नाही, तर आतल्या प्रकाशाने होते. आपलं चॅनल vedvaat, इथं आपण जाणून घेऊ कशा पद्धतीने वेदातील विचार, उपनिषदांचं तत्त्वज्ञान आणि पुराणातील कथा आजच्या अँझायटी, स्ट्रेस आणि लाईफस्टाईल प्रॉब्लेम्सला उत्तरं देतात ते. vedvaat हे फक्त एक यूट्यूब चॅनल नाही, तर तुमचं, माझं आणि आपल्या सर्वांचं ज्ञानयात्रेचं एकत्र पाऊल आहे. प्राचीन भारताचं ज्ञान आधुनिक भारतासाठी. आपल्याला हवाय फक्त एक निर्णय, आणि तो म्हणजे थांबून विचार करण्याचा. जर तुम्हाला वाटतं की भारताचं प्राचीन ज्ञान आजच्या काळात नवीन उत्तरं देऊ शकतं, तर ही वाट सोबत चालूया. Subscribe करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मात्र अवश्य लिहा, तुमच्या आयुष्यातील कोणता प्रश्न तुम्हाला वेदांमधून, भारतीय ज्ञान परंपरेमधून समजून घ्यायचा आहे. हे आहे vedvaat, अर्थात प्राचीन ज्ञानाची आधुनिक वाट. धन्यवाद.